दत्ताजी नलावडेंचं नाव या कट्ट्याला देऊन सगळ्यात मोठं काम samdhan साहेबांनी हे केलेलं आहे. आजपर्यंत जे कोणालाच जमलं नाही, आमच्या विभागात 3-3 आमदार आहेत, पण सगळे बघणारे आमदार आहेत, पण सगळ्यात मोठं काम केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
त्यांना खरंच आपली आज गरज आहे अशा लोकांचाही विचार करायला लागतो आणि त्या दृष्टीने कुठलंही राजकारण न करता आम्ही हे केलेलं आहे.
सरांकडे एक हे आहे की त्या कधीच कुठल्या जातीपातीचं नाही विचारत. आम्ही तेलुगू आहोत, पण आम्हाला तेवढं सहाय्य ते करतात.
शिवसेना माननीय नगरसेवक श्री samdhan सदा sarvankar यांच्या प्रयत्नाने महालक्ष्मी सोसायटी gopal nagar येथे माननीय आमदार माजी विधानसभा अध्यक्ष दत्ताजी नलावडे यांच्या नावाने ज्येष्ठ नागरिकांसाठी katta बांधण्यात आला. त्याच निमित्ताने आज या कट्ट्याचं लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तर आपल्यासोबत जोडलेले आहेत माननीय नगरसेवक श्री samdhan सदा sarvankar.
तर तुम्ही आज ज्येष्ठ नागरिकांसाठी जो हा katta बनवला आहे तर तो त्याच्या मागची भावना काय आणि नक्की ही कल्पना कुठून आणि कशी आहे?
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं असाल, हा एक SRA प्रकल्प आहे. त्याच्यामुळे इकडे आज 250 ते 300 स्क्वेअर फूटची जी काही घरं आहेत त्या प्रत्येक घरात दोन भावंड, आई वडील, त्यांची मुलं आणि कुठेतरी एक ज्येष्ठ नागरिकांना एक मोकळा श्वास मिळावा की खाली आल्यानंतर कुठेतरी बसायला मिळायला पाहिजे, अशा हेतूने आम्ही हा ज्येष्ठ नागरिक katta बांधलेला आहे आणि लोकांचाही प्रतिसाद खूप चांगला आहे. अनेक दिवसापासून काम चालू होतं, त्यावेळेला स्वतः इकडे ज्येष्ठ नागरिक येऊन बघून जायचे. एक इच्छा अशी होती की जे काही ज्येष्ठ आपले आहेत हे खाली आल्यानंतर एक बसण्यासाठी एक त्यांना एक जागा हवी, त्या दृष्टीने आम्ही हा ज्येष्ठ नागरिक कट्टाच बांधलेला आहे.
ज्येष्ठ नागरिकच का आणि त्यामागची भावना काय आहे? म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी एवढं त्यांना आज दिलासाचा एक व्यासपीठ भेटला आहे, तर त्यामागची तुमची भावना काय?
ज्येष्ठ नागरिकच का? कारण की आज त्यांना खरंच आपलीही गरज आहे. म्हणजे युवा पिढी आपण काही ना काही करत असतो, कुठेतरी जात असतो, पण ज्येष्ठ नागरिक असे असतात की शांततेत बसलेले असतात, त्यांना एकमेकांशी बोलायचं असतं पण कुठे व्यासपीठ नसतं. मुंबई असं शहर आहे की अनेक ठिकाणी उद्यानं अजूनही नाही आहेत, उद्यानं लांब असतात, त्याच्यामुळे त्यांना जाण्यासाठी बसण्यासाठी काही वेळेला जमत नाही. त्यांच्याच घराखाली एक चांगली एक आपण व्यवस्था केली आहे की एकमेकांना भेटतील, काही इकडे उपक्रम ते लोक राबवू शकतात. या सर्व उपक्रमासाठी आम्ही 100% त्यांना मदत करणार आहोत आणि एक चांगला ज्येष्ठ नागरिकांचा आम्ही या ठिकाणी ग्रुप तयार करणार आहोत की त्यांना कुठलीही गरज पडली तर आमच्या तिथे संपर्क करू शकतील.
पर्यंत जसं की लास्ट टाइम हे म्हाडाचं लाईट्स गेल्या होत्या आणि आता तुम्ही हे करत, असे दरवर्षी तुम्ही कुठले कुठले आतापर्यंत तुम्ही समाजकार्य करेल?
आणि दरवेळेला हे आमचे काही ना उपक्रम चालूच असतात, मैदान असून देत किंवा ज्येष्ठ नागरिकांचं असून देत. आमचं शिवाजी पार्कला पण जे आजी आजोबा उद्यान आहे, हे आमदार सदा सरवणकर यांच्या निधीतनं एक चांगल्या प्रकारे तेही उद्यान आज चालू आहे. कुठेतरी आज आम्हाला असं वाटतं की बाकी क्षेत्रात आपण खेळाडूंसाठी करत असतो, तरुणांसाठी करत असतो, क्रिकेट मॅचेस भरवत असतो, पण कुठेतरी हा एक ज्येष्ठ नागरिकांचा वर्ग आहे की त्याच्यासाठी आपण तसं काही करत नाही, पण कुठेतरी त्यांच्यासाठी हे अशा गोष्टी होणं गरजेचं आहे. माझी अशी असे की प्रत्येक वॉर्डमध्ये असे ज्येष्ठ नागरिक कट्टे झाले पाहिजे, ज्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो.
शेवटचा प्रश्न, आता निवडणुका जवळ येत आहेत, तर तुम्ही हे जे समाजकारण करताय त्याला समाजकारण बोलावं की राजकारण म्हणा?
नाही, हे राजकारण नाही, कारण की ह्याच्या आधी ज्यावेळेला मी नगरसेवक होतो त्यावेळेला या ठिकाणी कोणी काही केलेलं नव्हतं, त्यावेळेला या ठिकाणी स्ट्रीप गार्डन होतं, यानंतर मैदानाचं पण सुशोभीकरण केलेलं होतं, या ठिकाणी शेड आहेत, म्हणजे प्रत्येक विंगला आपण बघितलं असेल की मी शेड बनवून दिलेले होते. कामही चालूच असतात, पण कुठेतरी आपण बाकीच्या कामांसोबत अशा एका वर्गाचा पण विचार करायला पाहिजे की ते कुठेतरी दुर्लक्ष असतं आणि त्यांना खरंच आपली आज गरज आहे, अशा लोकांचाही विचार करायला लागतो आणि त्या दृष्टीने कुठलंही राजकारण न करता आम्ही हे केलेलं आहे.
दत्ताजी नलावडेंचं नाव या कट्ट्याला देऊन सगळ्यात मोठं काम samdhan साहेबांनी हे केलेलं आहे. आजपर्यंत जे कोणालाच जमलं नाही, आमच्या विभागात 3-3 आमदार आहेत, पण सगळे बघणारे आमदार आहेत, पण सगळ्यात मोठं काम केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
तर ताई, तुमच्यासाठी आज हा ज्येष्ठ नागरिकांसाठी हा katta बांधून दिलेला आहे, तर तुम्हाला त्याबद्दल भावना काय वाटते?
काय नाही, हे चार बायका माणसं म्हातारा म्हातारी मिळतात, ते बसून बोलू शकतात. dada नेहमी मदत करतात इथे. आम्हाला शेड पण दादानी बांधून दिलेत. प्रत्येक विंगला एक एक शेड बांधून दिलेला आहे. पहिला छोटा गार्डन होता, आता ज्येष्ठ नागरिकांचा katta बांधून.
आमचे साहेब आमच्यासाठी खूप काही करतात, खूप काही करतात. खूप प्रत्येक गोष्टीला आमच्यासाठी धावून वगैरे येतात. आम्हाला समाधान आहे त्यांच्याविषयी.
सरांना आम्ही जेव्हा सपोर्ट करू तर ह्या गोष्टी आम्हाला मिळतील. सरांकडे एक हे आहे की त्या कधीच कुठल्या जातीपातीचं नाही विचारत. आम्ही तेलुगू आहोत, पण आम्हाला तेवढं सहाय्य ते करतात. सगळ्या महिलांना एवढं सांभाळून घेतात. जातीपातीचं कधीच राजकारण त्यांच्याकडे नाही आहे.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.